क्यात यार हे कोण जनता कॉर्पोरेशन बोलू आम्ही सदस्य केलंय इगा डाइवर्ट मारबडून त्याला गोसावरंदारा डाइवर्ट यार यावर की काय करत आहोत सर नगर मध्ये सिटी बद्दल जे जन सभेला जनृद्धेबद्दल जन कृंत सभे कोण बोलत आहे यार आपण डाइवर्ट मारणार सर मी दुकान आहे ते डाइवर्ट मारत नाही तरी हा आप बरोबर काय